चिन्हाचं गाणं लॉन्च केलं, त्यावेळी ते म्हणाले की हुकुमशाही आणि जुमलेबाजी जी आहे ती मशाल चिन्ह भस्मसात करणार आहे.
मशाल आहे का तो आईस्क्रीमचा कोन आहे पहिले ते ठरवा, कारण लोकांना आता या गरमीमध्ये आईस्क्रीमचा कोन पाहिजे, मशाल नको. मशाल आणि मशालीची आग आणि त्याची धग याला लोक आता कंटाळतील, फेटाळतील, लात मारतील आणि त्यामुळे मुळामध्ये आता लोकांना आईस्क्रीमचा कोन हवा आहे. त्यामुळे त्यांना माझी विनंती आहे, समसमान दिसतंय त्यामुळे आईस्क्रीमचा कोन म्हणून घ्या, लोक कदाचित त्याला काहीतरी थोडी पसंती देतील.
अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकू तर देशात भाजप फोर्टी फाय प्लस जाईल.
हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य, उद्धव ठाकरेजी हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात पंचेचाळीसच्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही अठरा होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही अठरा आलात तर मी राजकारण सोडेन. उद्धवजींना खुलं आव्हान आहे, देशात भारतीय जनता पार्टी पंचेचाळीस प्लस जाणार नाही म्हणालात, भाजप पंचेचाळीसच्या वर गेलात तर राजकारणातून निवृत्ती घ्याल, त्या ठिकाणी अपमान सहन कराल, मर्दांचा शब्द द्या. आणि जर महायुती म्हणून शिवसेना सोडा उद्धवजी, तुमच्या युतीत अठराच्या वर तुम्ही महाराष्ट्रात गेलात तर आशिष शेलार राजकारण सोडेल. मर्द असाल तर शब्दावर टिका.
प्रेमामुळे भारत हा अंतिम सामन्यामध्ये हरला.
वर्ल्ड कप हारला, वर्ल्ड कप हारला.
आताही तसंच होणार आहे. अमित शहाच्या आग्रहाखातर भाजपा लोकसभा निवडणुकीमध्ये हरताना पाहायला मिळणार.
मला कधी कधी लक्षात येत नाही, सकाळी काही लोक काय वाचतात आणि मग बेताल बोलतात. सामना वाचणारे बेतालच बोलतील म्हणा, आणि त्याचा काही संबंध नाही. अशी बेताल वक्तव्य अशा नेत्यांकडनं अपेक्षित नाही आहेत. भारत पाकिस्तान मॅच किंवा भारत वर्ल्ड कप मधली मॅच, ज्याचा उल्लेख उद्धवजींनी केला की भारत वर्ल्ड कप मध्ये का हरला, त्याचा कोणाच्या तरी अमितभाईंच्या पुत्राशी जोडायचं, याचा अर्थ बेताल वक्तव्याचा सरताज बादशाह म्हणजे उद्धवजी आहेत. बेताल वक्तव्याचा सरताज बादशाह उद्धवजी, तुम्हाला नवीन डिग्री आणि पदवी आम्ही दिलेली आहे आणि म्हणून मॅचचा याच्याशी काही संबंध नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, जे अमितभाई म्हणाले ते सत्य आहे. दोन हजार चौदाला तुमच्या सुपुत्राने परस्पर युती असताना एकशे एक्कावन्न प्लसची घोषणा केली, त्याही वेळेला त्याला मुख्यमंत्री बनवण्याच्या पार्श्वभूमीला तुम्ही सुरुवात केली. एकोणीस मध्ये तुम्हाला तुमच्या सुपुत्राला बनवता आलं नाही म्हणून तुम्ही स्वतः बनलात.
आणि शिवसेना अख्खी बाळासाहेबांच्या विचारांपासून दूर गेली, याचा कारण तुमच्या पुत्रप्रेमामुळे बाळासाहेबांच्या विचारापेक्षा पेक पेंग्विन पार्टीचे विचार तुम्हाला जवळ वाटले, त्यातनं शिवसेना फुटली. आणि त्यामुळे अमितभाई म्हणाले ते खरं आहे, त्या ठिकाणी शिवसेना पुत्रप्रेमामुळे फुटली, सरकार गेलं आणि भारत वर्ल्ड कप हरला अमितभाईंच्या पुत्रप्रेमामुळे. हे बेताल वक्तव्याच्या सरताज बादशाह उद्धवजींना मुबारक हो.
पर वचन न जाय याची जर तुम्हाला गनिमा कळली असेल तर अडीच अडीच वर्ष पद जे मुख्यमंत्रीपद देण्याचं तुम्ही कबूल केलं असेल.
खरं बोलणाऱ्याशी खरं बोललं जातं. उद्धवजी असत्य खोटं बोललेले आहेत. अडीच वर्षाचा कुठलाही पुरावा त्यांच्याकडे नाही. अडीच वर्ष अमितभाई कधी म्हणाले नाही. अडीच वर्षाचा मुद्दा देवेंद्रजी कधी म्हणाले नाहीत. आणि साधा नियम आहेत, त्या खोलीमध्ये जर दोनच व्यक्ती असतील त्यांच्या म्हणण्यानुसार अडीच वर्षाच्या विषयामध्ये शब्द देणारे एक अमितभाई एक उद्धवजी, तर दोघंच त्या विषयावर बोलू शकतात. या प्राप्त परिस्थितीमध्ये उद्धवजी म्हणतायत ते अमित शहा म्हणत नाहीयेत, कारण अमित शहा खरं बोलतायत, पण तरी वादापुरता धरू. अशा परिस्थितीमध्ये मी वकील असल्यामुळे या पद्धतीचा युक्तिवाद करतो. ज्यावेळा दोन व्यक्ती आपापल्या वाक्यावर ठाम असतील तर त्यानंतर परिस्थितीजन्य पुरावा हा त्याला समर्थनार्थ आहे का बघितला जातो. उद्धवजींकडे एक तरी भाजपचा अमितभाई सोडल्यानंतर सार्वजनिक, व्यक्तिगत किंवा अशा स्वरूपाची इच्छापूर्तीदर्शक कुठलाही पुरावा नाही. किंबहुना अमितभाई म्हणतात हेच खरं आहे यासाठी, कारण स्वतः सर्व सभांमध्ये माननीय मोदीजींनी देवेंद्रजींच्या नेतृत्वात सरकार बनेल सांगितलं, ज्यात उद्धवजी हजर होते. माननीय अमितभाई शाह यांच्या नेतृत्वात सभांमध्ये देवेंद्रजीच मुख्यमंत्री बनतील अशा सभांमध्ये त्या ठिकाणी उद्धवजी स्वतः हजर होते. परिस्थितीजन्य पुरावा हेही दाखवतोय की देवेंद्रजींची जाहिरात मुख्यमंत्री म्हणून झाली, त्याला उद्धवजी किंवा उद्धवजींच्या गटाकडून कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही आणि त्यामुळे स्वतःचं असत्य खोटं पचवण्याचा हा प्रयत्न उद्धवजींचा आहे.
भाजपला सगळ्यात जास्त मुस्लिम लीगचा अनुभव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील मशिदीत गेले होते आणि मोहन भागवतांबद्दल देखील त्यांनी वक्तव्य केलेले आहे.
नाही, मला वाटतं मुस्लिम लीगशी युती केली होती तुमच्या पक्षाने उद्धवजी, हा इतिहास नवीन नाही. महानगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये कुठला पठाण आणि कुठला मुस्लिम लीग या सगळ्यांशी तुमची जवळीक होती का, याचं पहिलं उत्तर द्या, मग आम्हाला प्रश्न विचारा.
अजित पवार शरद पवारांना म्हटले की सुनेत्रा पवारांना किती दिवस तुम्ही बाहेरचे बाहेरचे हिणवणार.
कोण म्हणाला?
पवार अजित पवार शरद पवारांना म्हटले.
नाही, खऱ्या अर्थाने या वक्तव्याचा निषेध करावा असं वक्तव्य आहे. महाराष्ट्राच्या सुसंस्कृत या पद्धतीने चालणाऱ्या आपल्या महाराष्ट्रात कुठलाही जबाबदार व्यक्ती असं वक्तव्य करणं अपेक्षित नाही. आपल्याकडे आपल्या घरात आलेली सून ही आपली मुलगी मानली जाते, किंबहुना ती आली म्हणजे लक्ष्मी आली, तिच्या रूपाने लक्ष्मी आपल्या घरात आली, हा तिकडे आदर केला जातो. आपल्या घरातल्या सुनेला आपल्या मुली एवढंच प्रेम केलं जातं. किंबहुना अशा पद्धतीच्या भावनेने जगणं हीच आपली संस्कृती आहे, महाराष्ट्राची ओळख आहे. पवार साहेब हे वाक्य का बोलले? आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातील तमाम मराठी आणि महाराष्ट्र संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या समस्त मतदारांचं, व्यक्तींचं त्यांना मन दुखावलंय, एवढंच मी सांगेन.
आहेत आणि हा व्हॅक्युम क्लीनर घेऊन मोदीजी देशभर फिरतायत.
येणाऱ्या महापालिकेत सुद्धा तुम्हाला क्लीन करायला आम्हीच येणार आहोत. मर्दांचा शब्द असेल तर पंचेचाळीस नंतर तोंड दाखवायचं नाही.
बोलतात, मात्र त्याच कंपन्यांकडनं ते इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून पैसे गोळा करतात.
मला वाटतं त्यांनी कुठून घेतलं त्याचं पहिलं उत्तर द्यावं. माननीय पंतप्रधानांनी स्पष्टपणे उत्तर दिलंय. आता हे देशातल्या नागरिकांसमोर सत्य आलंय, ज्या इलेक्ट्रल बॉन्डमुळे काळा पैशावर रोख करण्याचा प्रयत्न यशस्वी होऊ शकला असता, त्याला हाणून पाडून त्याला विरोध करण्याचं काम उबाठा ते काँग्रेस ते शरद पवार गट यांनी केलाय. त्याचाच परिणाम आज आपल्याला दिसतोय. चार हजार सहाशे कोटीच्या वर अजून तर निवडणूक मतदान पण नाही झालंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख, अंमली पदार्थ, दारू, सगळ्यात गंभीर तर अंमली पदार्थ, या सगळ्या गोष्टींना रोखण्याचा प्रयत्न एक चांगला होता, त्याला या सगळ्यांनी विरोध केला. याचा अर्थच अंमली पदार्थ, दारू, रोख पैसे आणि भ्रष्टाचार याच्याच आधारावर निवडणुका व्हाव्यात असं उद्धवजी, नाना पटोलेजी आणि शरद पवारांचं मत आहे का, हा आमचा त्यांना सवाल आहे.
नव्हे तर हा जगातील सगळ्यात मोठा घोटाळा आहे आणि त्याला मोदी गेट असं उद्धव ठाकरे म्हणतात.
मला वाटतं ज्यांना कायदा, नागरिकशास्त्र, प्रथा परंपरा आणि संसद याचं बिलकुल ज्ञान नाही असे बिंडोक, अंडरलाईन बिंडोक लोक जसं म्हणू शकतील.
ज्या पद्धतीने तापमान वाढत आहे त्यामुळे शाळांना सुट्टी लवकर जाहीर करायला हवी.
त्यांच्या मताचा आणि त्यांच्या सूचनेचा सरकार जरूर विचार करेल असं मला वाटतं.
मनसे दक्षिण मुंबईतून जे आहे त्यांच्या चिन्हावर लढवण्यासाठी इच्छुक आहे अशी पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे.
कल्पो कपोल कल्पित गोष्टींवर मी बोलणार नाही.
सर, नवनीत राणा यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की मोदींची हवा आहे, या फुग्यात राहू नका, आपल्याला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसारखं काम करायचं आहे.
प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करावं या अपेक्षेने त्यांचं वक्तव्य असावं असं माझं मत आहे.
समुदायाशी बोलताना उद्धव ठाकरे असं म्हणाले की जुनं विसरून आता आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवं. पुन्हा एकदा मुस्लिम कार्ड खेळलं जात ठाकरेंकडून.
समाजाला हात हात.
माननीय उद्धव ठाकरेजी यांनी बाळासाहेबांचे विचार कधीच सोडले. माननीय उद्धव ठाकरेजी यांनी बाळासाहेबांनी ज्यांचा विरोध केला त्यांच्याशी हात केव्हाच पकडलाय. माननीय उद्धवजी ठाकरे यांनी राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व या विचाराला तिलांजली दिल्याचं स्वतःच्या कर्तृत्वाने स्पष्ट केलंय. आणि म्हणून आता मुंबईकर, मराठी माणूस, हिंदू आणि हिंदुत्व आणि राष्ट्रभक्त यांना उद्धवजींकडून काही अपेक्षा नाही आणि अपेक्षा ठेवू शकत नाही, हे त्यांच्याच वक्तव्याने त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
राहुल गांधीचे काही फोटोज निवडणूक आयोगाने तपासणी करताना समोर आले, तसेच मोदी शहांचे सुद्धा आणावेत, तेव्हाच समान न्याय आहे देशात हे दिसून येईल.
मोदी शहांची एवढी पिवळी, पिवळी म्हणजे कावीळ, ही उद्धवजींना झाली आहे. सकाळी उठताना मोदी शाह, दुपारी मोदी शाह, संध्याकाळी मोदी शाह. आणि म्हणून कदाचित आपण जर कॅमेरा म्हणून घरात गेलात, तुम्हाला घेणार नाहीत ते, पण गेलात तर तुम्हाला दिसेल कदाचित ते उठतात त्याच्या समोरही त्यांनी मोदी शाह फोटो ठेवला असेल की उठल्यावर पहिलं मला मोदी शाह दिसावेत, अशा पद्धतीच्या एका फ्रस्ट्रेशनमध्ये उद्धवजी चालले आहेत. तेव्हा त्यांच्या वक्तव्याला आम्ही गंभीरतेने घेत नाही.
Thank you sir.